स्वारगेट शिवशाही बस अत्याचार प्रकरणानंतर आता कुठे एसटी महामंडळाला कदाचित जाग आली असं म्हणावं लागेल, कारण अशाच पद्धतीच्या आपण जर पाहिलं तर स्वारगेटच्या परिसरामध्ये अनेक पडीक बस होत्या ज्या अनेक दिवसांपासून वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी उभ्या होत्या. अशा सगळ्याच बसेसचा लिलाव करण्याचा निर्णय जो आहे तो एसटी महामंडळाकडून घेण्यात आला. मी आता अशाच एका बसमध्ये उभी आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला जरी पाहिलं तर बऱ्याच अशा बसेस पाहायला मिळत आहेत ज्या पडीक आहेत. एकूण जर पाहायला गेलं तर जवळपास बहात्तर बसेस ज्या आहेत त्यांचा लिलाव केला जाणार आहे. या सगळ्याच बसेस जवळपास चौदा पंधरा वर्ष पूर्वी विक्री करण्यात आल्या होत्या, खरेदी करण्यात आल्या होत्या आणि तेव्हापासूनच जर आपण पाहिलं तर या बसेस सेवेत होत्या. यामध्ये प्रामुख्याने शिवनेरी आणि शिवशाही अशा दोन्ही प्रकारच्या बसेस आहेत. या बस जवळपास चौदा पंधरा वर्षांपासून वापरामध्ये होत्या. अनेक वर्ष या बसेसनी सेवा दिलेली आहे आणि त्यानंतर मात्र हळूहळू जसं जसं या बसेसचं वय वाढत गेलं तस तसं मग त्यांचे पार्ट निकामी होणं असेल किंवा इंजिन खराब होणं असेल अशा सगळ्याच गोष्टी घडल्या आणि त्यामुळे या अशा बसेस आहेत ज्या बसेस दुरुस्त होऊ शकत नाहीत. खरं तर बऱ्याचदा आपण पाहतो की ज्या बसेस खराब होतात किंवा काही प्रॉब्लेम येतात त्या बसेस इथल्या इथेच नीट केल्या जातात, दुरुस्त केल्या जातात. मात्र या अशा बसेस आहेत ज्यांचं वय खूप जास्त झाल्यामुळे या बसेस आता आपण रिपेअरही करू शकत नाही आणि त्यामुळे या बसेस जवळपास एक दीड दोन वर्षांपासून याच ठिकाणी उभ्या आहेत. त्यामुळेच या सगळ्या बसेस आता स्क्रॅपमध्ये काढल्या जाणार आहेत. अर्थातच या बसेस भंगारात विकल्या जाणार आहेत आणि त्यासाठीचा लिलाव येत्या एकवीस मार्चला केला जाणार आहे. या लिलावातून जवळपास अडीच ते तीन कोटींचं उत्पन्न जे आहे ते एसटी महामंडळाला मिळू शकतं आणि त्या सगळ्याच उत्पन्नातून स्वारगेटच्या बस स्थानकावरती ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही करणं गरजेचं आहे ते सगळंच केलं जाईल. अर्थात आणखीन काही सीसीटीव्ही बसवणं असेल किंवा स्ट्रीट लाईट्स लावणं असेल किंवा आणखीन काही चांगल्या बसेस खरेदी करणं असेल, अशा पद्धतीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सोयी सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करणं अपेक्षित असेल ते या सगळ्या तीन साडेतीन कोटींमधून केलं जाऊ शकतं. तसाच कुठेतरी विचार एसटी महामंडळाचा आहे आणि त्यामुळेच या सगळ्याच बसेस ज्या आहेत त्या आता स्क्रॅपमध्ये काढल्या जाणार आहेत. खरं तर आपण पाहिलं तर या बसेस स्वारगेट आगारापासून, काही बसेस स्वारगेट आगारामध्येही होत्या आणि काही बसेस स्वारगेट आगारापासून पुढे असलेल्या विभागीय कार्यालयाच्या आवारामध्ये लावण्यात आल्या होत्या. या बसेस अनेक दिवसांपासून याच ठिकाणी पडून असल्यामुळे खूप जागा जी आहे ती या बसेसला लागते. त्याचबरोबर बसेसच्या आतमध्ये इतकी घाण झालेली आहे आणि बऱ्याचदा आपण या आधी सुद्धा स्वारगेटच्या बसस्थानकाच्या बाबतीत पाहिलं होतं की अनेकदा त्या बसेसमध्ये बसून मद्यपी दारू प्राशन करायचे, अनेकदा काही प्रेमी युगुलं सुद्धा बसलेली दिसून यायची किंवा अनेक अवैध धंदे या बसेसमध्ये चालायचे, जुगाराचे अड्डे चालायचे, दारूच्या बाटल्या असतील, कॉन्डोम्सचे पॅकेट असतील किंवा खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, असं बरंच काही सापडायचं, इव्हन कपडे सुद्धा सापडायचे. आणि त्यामुळे अशाच कुठलाही प्रकार आता पुन्हा एकदा घडू नये या दृष्टिकोनातून कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि त्यामुळेच आता या सगळ्याच ज्या बसेस आहेत, टोटल बहात्तर बसेस आहेत, त्या सगळ्या बसेस येत्या एकवीस मार्चला लिलावात काढल्या जाणार आहेत. जो कोणी या सगळ्याचा जास्त चांगली किंमत देईल त्याला या सगळ्या बसेस विकल्या जाणार आहेत आणि त्यानंतर मग या आलेल्या पैशांमधून स्वारगेट आगारावरती ज्या काही सोयी सुविधा प्रवाशांसाठी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे ते केलं जाणार आहे. देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत आता तरी प्रशासनाला जाग आली आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा लिलाव संपन्न होऊन सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणखी उपाययोजना होणं हे गरजेचं आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.